नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. किती लवकर उठले पण काहीच उपयोग झाला नाही. शाळेचा पहिला दिवस, सई परी पण आज न उठवता लवकर उठल्या. आणि आज अचानक सकाळ सकाळी पाणी आलं, चूल पेटवलं होतं, आमटीला टाकलं, भात ठेवलं, देवपूजा वगैरे सगळं केलं. आणि इकडं ना भेंडीची तयारी चालू आहे. तर पहिला दिवस परी ओरडत होती की आई बटाट्याची भाजी कर शाळेला जायला डब्याला, पण म्हटलं भेंडीच खा, कारण की पहिला दिवस आहे, अजिबात रडारडी करू नको. भेंडी वगैरे असं चिरून ठेवले आणि बाहेर पाणी चालूच आहे, प्यायचं पाणी आणि कपडे सगळं करून घेतलं. म्हटलं आता पटकन स्वयंपाकाला लागावं, कारण की आता 9 वाजलेत ना. म्हटलं आता पहिला दिवस आहे, गाडी कधी येते काय नाही, म्हणजे पहिल्या दिवशी अजिबात काही कळत नाही, पोरींचं नियोजन कळतच नाही किती वाजता नक्की गाडी येते. शाळा तशी 11:30 वाजता असते, पण कारण की गाडी गेल्या वर्षी तर बघा 10:30च्या दरम्यान येत होती, पण शाळेचा पहिला दिवस आहे, कोण पहिलीला जाते, कोण रडते, कोण पिडते आईबापाला, मग ते त्यामुळे थोडीशी गाडी लवकरच येते. मुलं जरा त्रास देतात ना आईवडिलांना, मग वेळेवर जायचं असते, त्यामुळे लवकर मला आवरायचं आहे. आता चुलीवरचं नाद सोडून देते, फक्त भात आमटी चुलीवरती झाले. म्हणलं आता गॅसवरतीच भेंडी आणि चपाती दोन्ही करून घ्यावं. आणि तुमच्या मी हे असं बघा कापून घेतलेच घेतले, कढीपत्ता आणले बागेतलं, आणि हिरव्या मिरच्या घेतले, लसूण घेतले आणि शेंगदाण्याचं कूट. तर हिरव्या मिरच्यातलं मी आज भेंडी बनवणार आहे. आणि कांदा टमाटर काय वापरत नाही, एरवी मी कांदा टमाटर वापरते, फक्त हिरव्या मिरच्याचं वाटण आणि एकदम तेलातनं असं फ्राय करून भेंडी आज मी करणार आहे. भेंडी आधी पूर्ण भाजूनच घेणार आहे.
कुठं मारायचं?
हो का इथं हे हे का हे कडनं मारा, हे हे आहे ना, हे
आतलं मध्ये काय आहे का झाड?
मध्ये काय नाही, एक सब्जाचं झाड आहे इथं, तेवढं झाड तेवढं हे करा, हे सगळं मारा, हे परत उपसून काढायला येते, लय झालंय.
ती फक्त झाड का दुसरं काय नाही इथे?
हा सब्जाचं ते आहे की ते बारीक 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 ते सगळं. आणि तिथं आपल्या पारिजात का पशी
नाही नाही, ठेवण्यासारखं झाड लावलेलं नाही का?
काय नाही, काय लावलेच नाही मी इकडं अजून. मास्क लावत जावा तोंडाला, आ फवारणी अंगावर येते. ते घ्या सगळं कडायचं घ्या, ते किती जरी काढलं तरी ते उगवायचं लागलंय. पोरी तयार होऊन बसल्या त्या. सई तिचं बड्डेचा ड्रेस घातले, परी तिचं तिचं ते दीदीचा दिवाळीचा ड्रेस परला बसतोय, परी घालत्या. परी बघू हेअरस्टाईल कशी केलीस पिलू, बघू. व्हेरी गुड, छान छान तयार झाले. आईची चपाती व्हायची ना म्हणून थांबले. अहो ते किती खुरपले. हा मारा, ती सकाळी जरा काढले मी सकाळ सकाळी खुरपून, नाही काढायची. चला मारा मारा मारा, ती ती झाड मारू नका, ते ठेवायचंय. ही मारू दे, मारू दे सगळे रोपं, काय करायचे ते.
मारा.
हे पण राहू द्या, कुणाचं आहे?
काय करायचं ते गचपण आहे ते नको मारा ते फुल बिल काय करतात असलं?
तर ते पाणी लागत.
पारी कर मारू नका.
अहो, तिथं दोन.
कधी एकदा जाऊ झालंय पोरींना. कायम सुखी राहा, भरपूर शाळा शिका, आई बाबांचं नाव मोठं करा. बाबा आहे ते रूम मध्ये, आता आले आंघोळावरले आता. सावकाश उतरा. काय बोलत असते ग आ?
सांगायचं नसतं.
आणि ह्या वर्षी जी मशीन आणली होती ना, ह्याचा उपयोग झालाच नाही, कारण वापसा नसल्यामुळं. आता दिवाळीच्या वेळेसच ह्याचं उद्घाटन करायचं आहे, मकाचं पेरणीचं, हे मशनीचं. तात्पुरतं आता वरतीच ठेवले सगळं. हे कशाचं कॅरी बॅग आहे, कोणाचं वही आहे हे? घ्या बघू.
हे माझ्या बॅगेची कॅरी बॅग आहे, असू दे.
घ्या. <laughs>
मला पण
आई.
मला देते.
आजी कुठे आहे?
आजी बाहेर पाणी घालते झाडांना ग. चल आजी बाहेर आहे. तर मला सगळं किचन बिचन आवरलंय, भरपूर अशी भांडी काढले. ही भांडी, किचन मधलं झाडू सगळं करून घ्यायचंय. हे दीदीच आहे ना. चलो आजी इकडे आहे, चल बाहेर. काय बाई हरकलंच हरकलंय शाळेला जायला. छान दिसायलंय का दप्तरचं कलर दोघींना पण.
बाबा, बाबा, ही चप्पल,
छान होते बॅग काय.
नाही, काहीच नाही बा.
बाबा, बाबा, ही चप्पल आहे ना,
हे आता दिलं तुला आता.
येताना हा.
आता एवढं असं जरा जास्त वाढली चप्पल.
मोठी झाली काय मग?
पायाची उंची हा.
ओके.
हे बघा.
ए इथे तुझं टिफिन बॉक्स आहे इथे जर.
हो का? हो का?
पुन्हा टिफिन बॅग कुठले बघा.
हो का?
ती थोडीशी क्रॅच झालेली सोनूला दिले, मग काय करू, परू घे ना.
हो का?
असं काय होत नाही.
परीला मला.
तू घे. अगं बाय ग, पहिल्यांदा सुधारलं की ग बाळ आमचं.
हे बघा. आय पाय मोठे झाले.
नाहीतर दीदीला दे म्हणते
पहिल्यांदा काही जण चांगलं मला दिलंय.
दुसरे आणू दुसरे.
<laughs> ओळखायला यायसाठी.
चप्पल कुठे आहे?
हाय की काय समोरच आहे, खाली घे.
नाही, बसू नाही.
बसते, वापर.
बाय आई.
आई, त्यात होता माझी पोरगी.
हो तू जात नाही स्कूलला?
बाय.
तू जा ते संजीवनी टीचर वाट बघायले. स्कूलला जायचं 1 वाजोस्तोर. किती वाजतोर? 1 वाजोस्तोर. किती? ममाचं धुणं भांडी वाजतो तिथंच.
बाय. बाय.
बसतय की आता मोठं झालं, काल त्याला सांगितलंय की. ए आजी इकडे चला, इकडे. हा बसतय. इतकं भयानक आहे ना, खूप भयानक. सकाळपासून नुसतं असंच वातावरण आहे. आता आजीला होय आई, आई तुम्हाला काय करमायचं नाही आता, करमायचं नाही. <laughs> आजीच्या माग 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 माग.
10 9:45 वाजता आले बाई. नुसती गडबड उठले पाण्याने बाई.
आता हाल काय येताना वज होतो.
येताना आज देणार का बाय पुस्तक?
पुस्तकं तर देणार आहे.
हो.
आज लवकरच जातो ना.
कधी जाऊ झालंय आई, कधी जाऊ झालंय, जाऊ दे एकदाच किरकिरी. गावात ह्यानी सोडतो म्हणते, ते गाडीचं नियोजन कळत नाही. कधी जाऊ वाटायला लागलंय म्हटलं.
गावात.
गावात सोडा म्हणजे गाडीचं नियोजन आणि जागा ठरवा आपल्या आपल्या गाडीत. भांडणं बिंडणं करू नका.
मांडा
हा, सांगायचं काम आहे आमचं. मनी प्लांट लावला होता का नाही सोलापुरात आले आले, मोठं व्हायला लागलंय आता.
मोठं व्हायला.
मातीतच आलं बघ ह्यांनी मातीतच.
एवढं होत मातीतच अगं याला पावसातच चिटकते का सोनू?
आता आई हळूहळू ह्याच्यावर सोडायचं आपण.
हळूहळू. आणि जे आधीच होतं ना आपलं का भरणीमध्ये वाळलेलं ते पण फुटलं.
हळूहळू. ते पण झालं.
आणि पारिजातकाचे भरपूर रोप शेवटी मातीतच आल्यावर फुटलं.
मातीतच लावलं. दे गुलाब घाल तिच्या.
ओ वाव.
द्या तुमचं काय हा?
गाडीची.
चला टाटा बाय बाय. 5 वाजता घरी लवकर येऊ नका, लकी घ्या शाळेत असतात. चला घेतलंय.
घेतलं का सगळं?
ए सैपरला शाळेला पाठवून घरातली सगळी कामं आवरली आणि ना तुम्हाला सांगते 2 महिन्यानंतर तब्बल मी आज मळ्याला आले. तर आज थोडासा वापसा पण आहे बोलले ना सकाळी, तर आज पेरला ट्रॅक्टर पण यायचंय आणि ह्यांना मी बोलले मला आज मळ्याला यायचं म्हणजे यायचंच आहे. तर झाडं ही बघायची होती मला आणि रानं पण बघा, हे इतकं आपलं गवताळी होती ना, आधी पेरायच्या अगोदर आपलं रान तयार करून ठेवलं होतं, पण पावसाने अजून इतकं ते गचपण, इतकं ते काय म्हणतात त्याला गवत वगैरे साचलं होतं ना, खूप म्हणजे खूप गवत झालेलं. तर हे बघा परत रान ह्यांनी असं रोटरले, मस्त रोटरून घेतले काल, कारण की काल आणि परवा पाऊस पडला नाही, ते एक फायदाच झालाय. आणि येताना बी आणलोय, तर आई मागे लागल्या होत्या की अश्विनी मी पण येते मी पण येते, पण आधी रस्ता बघू म्हटलं दोघं म्हणजे गाडीवर बसता येते काय दोघी दोघी. आणि रस्ता इतके क्लिअर झाला ना, तुम्हाला मी दाखवते घरी जाताना. ट्रॅक्टर पण यायचं आणि घरी आल्या आल्या इतकं भारी वाटलं, काय सांगते आनंदाची गोष्ट. एवढ्या एवढ्या गोष्टीमध्ये जरी आनंद घेतला ना आपल्याला भरपूर मोठा असा आनंद होऊन जाते. ते आता मला आलं, माझ्यापेक्षा आनंद सईपरला येणार आहे, कारण की आपल्या नारळाला ना कोका फुटलाय. <laughs> आणि विशेष म्हणजे सईपरीच्या हाताला नारळ येऊ शकते, दाखवते मी तुम्हाला अगदी इझिली बुडीत आहे. आणि बघा एक कोका जळून गेलाय, हे बघा जळून गेलाय एक कोका, मला वाटतंय उन्हाळ्यात पडला असणार आहे. हे बघा फुलं, आणि हा कोका पडलाय आणि ह्याला ना मधमाशी पण लागलेत, म्हणजे ना हा कोका सक्सेसफुल होतोय. आणि ह्याला ना नारळ पण लागतील आता. तर असे आपले 3 नारळाची झाड आहेत, त्यातले ही 2 आहेत. तर हे बघा रान आपलं छान असं रोटरून घेतलंय आपण. तर इथं सगळीकडे आता पेरणी करून घ्यायचंय, ट्रॅक्टर पण येणार आहेत. तर माझे चुलत सासरे आले, ते त्यांच्याशी थांबलेत बोलत. तर बी वगैरे सगळं तयार. आणि खूप दिवस वाळलेले चिंचच लाकडं असंच पडलेत, घरी आणायचं का नाही ह्यांनी जळणाला, असं बऱ्याच ठिकाणी असं आपलं पडलंय लिंबाचं ही ती.
आणि आपले पत्रा आणि इथं स्वयंपाक करून खातेत. तुम्हाला सांगते 2 महिन्यानंतर आणि ह्या पावसाने लवकर पाऊस चालू झाला. पावसाने झाडे पण सगळे सुधारले. होय, करंजडचं झाड किती मोठं झाले हो. ही ही कसलं डेरेदार झालंय काय. ही बघा एवढंसं एकदम डेरेदार. हे काढायचं म्हणत होता का झाड तुम्ही? कुठलं हे काय म्हणजे पत्राला?
समोरच ते वाहन फिरून जात नाही आतमध्ये.
होय का? हिरवते का मग डेरेदार आले.
हे आले इथे, इकडे चिंच आले इथे.
हा ही पण मी काय म्हणते, अगो बाई चिंचला फुलं बिले, चिंच बी सुधारले हो. चिंच सुधारले. चिंच आपण हे गोड म्हण लावलं तर पण हे गोड नाही, आंबट चिंच आहे.
आंबट चिंच आहे, गोड तिकडे आहे.
कुठे आहे? हाय तर का?
ती गोड.
आता त्याला चिंच लागल्याशिवाय खाल्ल्याशिवाय कळेल का?
आता फुलं लागली ती आता.
खाल्ल्यावरच कळेल.
हा.
एक चिंच काढून घ्या. हे नारळ कोकं लागलंय.
नारळ ते 2-3 लागले कोके.
मग ते मला म्हणलं नाही.
हा, 2-3 2-3 कोके तिथे.
साईपरी हाताने घेतली नारळ. आणि मस्त इतकं छान झाडं सुधारलेत ना पावसानं, खूप छान. आणि इकडं तर काय नाहीच वाटत. आणि आम्ही हे खत दिलेलं कुठे टाकलंय? पसरलंय ना?
ती काय खत आहे तिथं?
कुठं?
त्यात आहे की. ते सगळं आहे खाली. हा.
का बरं असं का साठवलंय?
मग कसं साठवायचं ना.
ह्याला काय नाही दिसत बाई अजून.
मिरच्या ज्यावेळी करायच्या त्यावेळी.
तुम्हीच म्हणत होता अश्विनी आली की झाड कट करतेस, नारळ लागत नाही. आता कसं लागलं?
तिथे सांगितलं होतं ना, ते आलतं त्या नारळ डॉक्टर त्याने.
ते आलतं त्या डॉक्टरला काय कळतंय?
डॉक्टरला काय, तुम्हाला कळते सगळं.
हा मग आणि लिंबू पण इतकं छान सुधारलंय.
त्यांना काय कळतंय?
किती औषध मारलंय काय मग?
मारले.
हा, ह्या वर्षी लिंबू सुधारलाय घरचा.
हम्म.
आणि हा जर लिंबू जर आला तर आपल्याला लिंब खायचे सरायचे नाही. आपण शेजार पाजार सगळ्यांना लिंब देऊ आणि शेअर करू लिंबू.
हम्म.
यावरती लिंबू बी सुधारतोय. ही बी लिंबू चांगलं सुधारलंय पावसाने.
दोन्ही दोन्ही सुधार.
म्हणते बघा नॅचरल ते नॅचरलच.
दोन्ही सुधारले.
मग किती ह्याला काय केलं तरी येतच नव्हतं. कारण ह्या महिन्यात किती मे महिन्यापासून पाऊस चालू आहे.
हम्म.
आणि हा पेरू पण चांगला सुधारलाय एकदम एकंदरीत मस्त.
चांगलं चांगलं सुधारले.
तर आणखी ट्रॅक्टर यायचंय. तर पहिलं कुठलं रान नांगरून हे करून घ्यायचंय? पेरायचं मका का?
मका करून घ्यायच्या अगोदर.
तुरी पण पेरायची आज
हम्म. तुरी बाजरी दोन्ही.
सगळ्यात. म्हणजे आज पेरणी फिनिशच करायची आहे.
हा.
तर आज पूर्ण ना आपलं पेरणी करूनच घ्यायचंय. आणि आपल्या तिकडे मका केलेले आहे, तर तिकडे आता जायचं होतं की नाही काय माहित.
दाखव चला.
आ चला गाडू जाऊया, लांब आहे जरा ते.
चला जाऊ. हम्म हम्म.
चलो. आणि ना हे म्हणते ती गोड चिंच. गोड चिंच म्हणजे एकदम गुळ कसं लागतं ना गुळ, त्या ह्याचं चिंच आहे म्हणते त्यांनी. ते गोड गोड मुळे आंबट आहे. तर ह्याला आता चिंच लागा लागले. जेव्हा हे मोठं होईल ना तेव्हाच कळेल गोड चिंच. आणि जेव्हा गोड असेल ना तेव्हा मी तुम्हाला सांगतेच. कारण गोड चिंच आहे ना 100 रुपये किलो आहे गोड चिंच. इतकी महाग आहे आणि इतकी टेस्टी लागते ना, तुम्ही कसं पण खा.
100 नाही, 125 रुपये पाव किलो का पाकिट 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 एक असते 25 रुपयाला 5 आकडा.
पाव किलो आहे गोड चिंच. होय.
हम्म.
तर आमच्या चुलत सासूबाईंकडे आहे ना, त्यांनी एकदा मला बोलले पाव किलो बोलले का 1 किलो बोलले का नाही?
हम्म. 5 आकडं 25 रुपयाला.
होय ना?
हम्म.
हा हा मग लागलं तर एकच नंबर आहे. सही परी तर आंबट खाते तर हे तर असंच खातेला.
तर आता आपल्या शेतीतली कामं पेरली म्हटलं की नाही, शेतीतली कामं चालू होतात. मला वाटतं आता ती मका जी बघायला चालू आहे ना, त्यात भरपूर असं कुसळी गवत आहे.
ते काढायला बघू, बायकांना सांगू आता उद्या परवा दिवशी.
तुम्हाला तर माहिती आहे, ते गवत मरतच नाही हा. आता ही हो, बायका नाही ते की हा आता जुळणी करून ठेवा, कारण की पाऊस नाही पडले तर या म्हणायचं, आणि पाऊस पडले तर राहिलं म्हणायचं.
बघू, सांगू.
चला. <laughs> आहो ते पिकल्यावर कळतंय, असं कसं कळतंय? <laughs> पिकल्यावर कळतंय, असं कसं कळतंय? तुम्ही पान खाऊन बघणार. आणि हे ना माझ्या आईनं दिलेलं नारळाचं झाड आहे, जे तांब्यावरती उगवलेलं असते ना मंगल कलशमध्ये, ते हे झाड. चला आपण ट्रॅक्टर येस तर आपण तिकडच्या रानात जाऊ आणि इकडं पण पेरणी करून घ्यायची आहे. तर आपली मका, तर आपली पण मका बघा एक नंबर उगवले. तर म्हणतात ना वापशावरचं पेरलं की एकदम मस्त येतं. तर बायका लावून आपल्याला काय करायचंय, तर हे असे कुसळी गवत आहेत ना, हे कुसळी गवत मरत नाही अजिबात. तर हे कुसळी गवत काढायचं आपल्याला वाकून वाकून बाया लावून. बरं चालेल ह्याच्यामध्ये. आत्ता काळजी घेतली की व्यवस्थित येते. आणि ट्रॅक्टर पण यायला लागले, नदीवरती ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर पण यायला. ट्रॅक्टर यायच्या अगोदर आपल्याला जावं लागेल, कारण की आपलं दुसरं रान तिकडं लांब आहे. मस्त आलंय. चला होय हो, येते उपसायला. ट्रॅक्टर पण आलाय. होय, पेरायच्या अगोदरच खत घालायचं असतंय का? हे खत आता कसं काय पेरलं नाही तर अजून ही खत आता काय? होय. तर ना मक्याचं बी आणि जे काही खत आहे ना युरियासारखं, ते सगळं एकत्र मिक्स करून नाही तर पेरायची तयारी चालू आहे. वरती आभाळ पण भरपूर आलेलं, पण आज मला इतकं म्हणजे आनंद होत होता, जसं सईपरीला आनंद होत होता ना, आज शाळेचा पहिला दिवस आहे, पहिला दिवस आहे, कधी मी शाळेला जाऊ, तसं मला 2 महिन्यानंतर मळ्याला आल्यावरती इतकं म्हणजे काय सांगू, माझा आनंद तुम्हाला <laughs> माझ्या चेहऱ्यावरती दिसत असेल.
हा सांगितलं. आधी ना आम्ही इथून खालून पाण्यातून येत होतो मळ्याला, ते रस्ता, आणि तिथून असं स्ट्रगल करत येत होतं अक्षरशः, असं ना गुडघ्या एवढ्या पाण्यातून यायचं.
खूप छान वाटत होतं हे निसर्ग आणि हे शेती, शेतातली कामं खरंच मी खूप मिस करते. तर हे बघ, आता पण वड्याला पाणी आलं, ह्या वर्षी लवकर आले आणि पुलाचं काम झालं. उन्हाळ्यात मी तुम्हाला दाखवलं ते ना, तर हे पूल, तर आपला रस्ता झाला एकदाची तयार. खूप आनंद होतोय. हे बघा, अशा पाण्यातून बायका पण कामाला यायच्या आधी. आता आमचा प्रश्नच मिटला. आता मस्त पूल झालाय घरी जाण्यासाठी, मळ्याला येण्यासाठी. पाणी आता किती पाण्याचा प्रॉब्लेम नाही ना हो. एकदम मस्त. मग ही कचरा बांधत नाही ते का असंच का आता?
पण तात्पुरतं मात्र लगेच चालू केलं आणि एकदम पक्का रस्ता झालाय. आणि आलं एकदाच त्याला पाणी. मस्त झालंय रस्ता. बायकांना कपडे धुवायला बरं झालं बघा ह्या वर्षी. पण पाणी आठायलाच ना आमचं, म्हणजे चांगलं एप्रिल पर्यंत पाणी होतं. हे बघा, त्यांची घरं होती, कुठे गेली हो कामगारांचे? काढून घेऊन गेली वाटतं. पाणी आलंय म्हटलं, आलंय म्हटल्यानंतर ना सगळेच गेले. आणि बघा, अगदी पक्का रस्ता एकदम भारी झाला आता. बरेच दिवस झाले, मला वाटतं एक महिना झाला जवळजवळ, तर कपडे अजिबात त्यांची इस्त्री करायला मला वेळच भेटला नाही. माहेरी गेले, परत वास्तुपूजेचं 8 दिवस केलं, यात्रा आली, असं झालं तसं झालं. तर म्हटलं असे बरेच असे त्यांचे ना कपडे पडले, तर किमान ना ह्यातले एक दोन चार पॅन्टी तरी आणि शर्ट तरी इस्त्री करावं बोलते. तर सईपरी येईपर्यंत होईल तितकं होईल म्हटलं. तर चला, तर मला सगळे कपडे इस्त्री करून घ्यायचे. रोज थोडं थोडं करून घेते, म्हणजे मला थोडंसं सोपं पडून होऊन जाते. 4 वाजले बघता बघता. तर बरेच कपडे ना इस्त्री केले, जसं की बघा इतके शर्ट इस्त्री केले, बघा इतके शर्ट आणि इतके पॅन्ट्स. तर सगळं कपाट ना, तर सगळं कपाट मला ह्यांचं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच मी सगळे कपडे ठेवणार आहे, जेणेकरून ह्याच्यावरती धुरळा पण जात नाही. आणि ह्याच्यावरती एक पेपर ठेवत असते, तर अगदी व्यवस्थित असे कपडे राहतात. म्हटलं चला तुम्हाला दाखवावं. बरंच म्हणजे मानपाठ दुखा लागले माझी, त्यामुळं म्हटलं मुळातनं आले आल्या लागले होते ना कामाला, त्यामुळं तर ठेवून घेते आणि चहा ठेवते, कारण की आईना 4 वाजले की चहाची तल्लफ होतेच होते. आणि बाहेर पण भरपूर असं आभाळ आलेलं आहे आणि बाहेरचे पण थोडीफार कामं मला आवरायची आहेत. चला तर हे कपडे सगळे ठेवून घेते. कपडे इस्त्री करून झाल्यानंतर बघा आपली जी 4 वाजताची साफसफाई असते ती सगळी साफसफाई केली. त्याच्यानंतर माझ्या जावा आल्या आम्हाला भेटायला, तर म्हटलं चला मस्तपैकी चहा घेऊया सगळे मिळून एकत्र आल्याचा. बाहेर गारवा पण खूप होता. आशाताई पण आलेल्या. आशाताई माझे बघा जाऊ कमी आणि फ्रेंड जास्त आहेत, तर मैत्रीणच म्हटलं तर चालेल. तर त्या त्या आहेत ना दुधाचा चहा बिलकुल पित नाहीत, काळा चहा पितात. मग मी काय करत असते, आम्हाला चहा ठेवायच्या अगोदर कमी चहापत्ती घालून काळा चहा बनवायचा असतो किंवा खूप कडू होऊन जातं. तर आपल्या नेहमीच्या ताई बोलवल्या अशा तर तुम्ही का नाही चहा दिला, त्यांना दिला होता. एरवी मी त्यांना सरबतच करत असते, पण वातावरण इतकं बेकार आहे ना, त्यामुळं बाहेर सरबत का मी करत नाही. तर इकडं बघा परीच्या सईच्या गप्पा मला आईनं सांगायचं चालू होतं. शाळेचा पहिला दिवस, मैत्रिणी, वर्गशिक्षक. वर्गशिक्षक मात्र 2-4 दिवसाने त्यांना समजतं नक्की कोण आहे. तर इथं बघा पाठ्यपुस्तकं दिले होते ना, तर सईला थोडेफार जुने पुस्तकं दिले, तर परलं मात्र नवीन. तर इतकं भारी सुगंध असतो ना नवीन पुस्तकाचं. मला तर माझं बालपणच आठवलं. बाहेरचं ते गारगार हवा, पाऊस, आईनं केलेलं गरम गरम जेवण आणि नवीन पुस्तकाचा जो सुगंध, आहा, तर माझंच बालपण मला आठवत होतं, लय भारी वाटायचं.
तर इथं परीचं सांगायचं चालेल, इतकी खुश होती ना, छत्रपती शिवाजी महाराजांचा तिला विषय आलेला आहे इतिहास हा पुस्तक. तिला असं वाटायला लागले की आई आता मी खूप मोठी झाली, कारण की जेव्हा सई अभ्यास करताना ती बघायची प्रश्न उत्तरे लिहिताना किंवा पाठांतर करताना, आणि ह्या लहान वयात इतक्या म्हणजे लहान मुलांना महाराजाविषयी आवड आहे हेच मला इतकं म्हणजे गर्वाची गोष्ट वाटत होती ना खूप. तर इथं मळ्यातून ना कडवंचे आणलेले ह्यांनी, आपल्या मळ्यात एक आत्या कामाला येते त्याच ह्यांना आवडते म्हणून ना कडव्यांच्या बघा ह्या आठवड्यात तर दोनदा दिलेले. इतकंच कडवंचे आणायचं म्हणले की 50 रुपये जातात मार्केटमध्ये. तर हे बघा करवंच्या नीट करून घेतलं आणि आठवडाभराचं मी लसूण खोबरं पण बनवून घेते. तर आज लसूण खोबरं, शेंगदाण्याचं कूट असं बरेच मी कामं करून घेतलेले आहे किचनमधलं. कडवंचे मात्र स्वच्छ धुवावं लागतं, कारण की त्याला बरीच असं चिखल माती धूळ लागलेली असते ना. जसं आपण भेंडीत थोड्या तेलामध्ये फ्राय करतो ना, सेम त्याच पद्धतीनं फ्राय करायचं. आणि आठवड्यातनं 2-3दा तर मी ना शेवयाचा भात करतेच करते, थोडं का होईना सगळ्यांना खायला लावतेच. इथं परीची ना मजा मस्ती, जसं की बघा गांधी टोपी शिकवलेली आणि शेप टोपी शाळेमध्ये आज ना अभ्यास शिकवण्यापेक्षा क्राफ्ट शिकवले, जेणेकरून मुलं बोर होऊ नये यासाठी पहिला दिवसच आहे ना. तर आज स्वयंपाकामध्ये मस्तपैकी ज्वारीची भाकरी, शेवयाचं भात आणि कडवंच्या असाच आमचं जेवण आहे संध्याकाळचं. तर खरंच कडवंच्या खूप टेस्टी असतात आणि एक वनभाजी आहे, वर्षातून एकदाच ही मिळते. ज्वारी पेरायच्या आत जसं की जे ज्वारीला रान ठेवलं असतं ना तिथंच हे ना आपोआप उगवली जाते ही कडवंची आणि खरंच खूप महाग पण असते आणि खूप टेस्टी.